असतील शीते तर जमिनीतील भूते. निरोगी जीवन जगायचे असेल तर या दिवशी तोंड करून जेवण करावे, नाही तर रोग पाठीशी लागतात आणि विनाकारण दवाखान्यामुळे पैसा खर्च होतो. यामुळे जेवण करताना जर तुम्ही या दिशेला तोंड करून जेवत असाल तर केले तर तुम्हाला आरोग्याची प्राप्ती होत नाही आणि निरोगी आयुष्य जगता येत. तसेच जेवण करताना जेवणात केस आला तर आपण नेहमी केस बाजूला काढतो आणि खात असतो, परंतु वास्तुशास्त्र तसेच ज्योतिष शास्त्रामध्ये ताटामध्ये केस येणे मागची कारणे सांगितले आहे, ज्यामुळे आपल्याला येणार कारण परिस्थितीचे काही शुभ अशुभ संकेत देत असते. ते संकेत कोणते, जेवणावरता ताटात केस आला तर आपण काय करावे याबद्दल पूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनेलला न्यू असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्कीच लिहून जा. आपण समाधानची चार खास पेटांची पडावी यासाठी मेहनत करू अनुग्रहण करतो, पण कधी कधी आपण जेवायला बसलो की ती ताटात केस येणे, मग आपण तो केस काढून टाकतो, बाजूला करू नये जेवण करतो किंवा दुसऱ्या ताटात वाढून घेतो, नंतर जेवण करतो. आपण म्हणतो घरात केस विचारले ताटात केस आला असेल, परंतु आपण जर लक्ष दिसले तर नेहमी घरातील एकाच व्यक्तींच्या ताटामध्ये केस येतो, म्हणजेच हा संकेत असतो की ती व्यक्ती आजारी पडण्यात आहे, त्या व्यक्तींची सत्य निघडून शकते. काही वेळेस आपण जेवण करतो असले पर आपल्याला ताटा चुकूनही कोणत्याही पाया लागला तर ते जेवण दारिद्र्य आणणारे असते. असे जेवण कधीही करू नये. पाया लागलेले भोजन खाल्ल्यास आपल्याला दारिद्र्य येते. तसेच जर आपण जेवण करीत असलो आणि ताटा कोणी ओलांडून तर ते भोजन कधीही पक्ष्यांना टाकावे. असे जेवण खाऊ नये, कारण असे जेवण खाल्ल्याने भोजन मानले जाते नाही, यामुळे आपण महिनी शुद्ध होतो. वास्तुशास्त्रानुसार व्यक्तीने नेहमी पूर्वे किंवा उत्तर दिशेला तोंड करून अन्नत्र जी खावे. असे केल्याने व्यक्तीसाठी अंत्र अधिक फायदेशी होते. त्याचबरोबर दक्षिण दिशेला खाल्ल्याने अन्न भूतांचे मानले जाते आणि पश्चिम दिशेकडे खाल्ले अन्न रोग वाढते. जेवण करताना सुरुवातीचा घास पूर्व यांच्या नावाने बाजूला काढून ठेवावा. शेवटीचे घास परत ताटात ठेवता ताटात बेसिंग मध्ये फेकू शकता. एकाच ठिकाणी बसून पोटभर जेवण करावे. जेवण करताना वारंवार उठ बस केल्याने धनांचा नाश होतो. टाकू नये दिशेला अंतर पुन्हा खासू नये, यामुळे आयुष्य कमी होते. भुष्यपेक्षा जास्त नेऊ नये. कोणालाही दुष्टे जेवण खाऊ नये आणि कोण्याची कुष्टी खाऊ नये. खरकट्या तोंडाने कुठेही जाऊ नये. म्हणजेच काही खाल्ले तरी त्यानंतर थोडेसे पाणी अवश्य घ्यावे. जेवण शांत आणि आनंद माना करावे. जेवण करताना काही कर्तव्य असल्यास नावे ठेवू नये. पती व पत्नी जर एकाच ताटात जेवण करत असाल तर अशुभ असते. पती पत्नींचे एकाच ताटात जेवण म्हणजेच एखाद्या घाण करण्यासाठी आहे. त्या व्यक्तींच्या आरोग्यावर दृष्टिमाने होतो आणि जर जेवण करताना करता केसांचा कृच्छ जर जेवणाच्या ताटात आला तर समजून जावे त्या व्यक्तींवर खूप मोठे संकट येणार आहे. खूप मोठे संकटांचे यांची धोक्या थाटात आहे. मुलगी जोपर्यंत वडिलांची घरी आहे तोपर्यंत मुलीने वडिलांसोबत ताटात जेवण करावे. त्यामुळे पतींच्या कधीही अकलाई मूर्ती होतो नाही. मूर्तीपासून घरात शक्त होतो. म्हणूनच जोपर्यंत मुलगीचे लग्न होत नाही तोपर्यंत मुलीने तिच्या पित्यांसोबत बसून जेवण करावे. कधी इतरांच्या वाटेची अन्न आपण स्वतः खाऊ नये. असे अन्न आपण स्वतः खाल्ल्यास आपल्याला दारिद्र्य होतो. तसेच सुदामा भगवान श्रीकृष्णांचेही वाटणीचे चिन्हे गुप्तचुपपणे खाऊ घेतले आहे. त्यांच्या घोर दारिद्र्याची समान करावे लागला. आपल्याला भोजनातील अपेक्षित यांची भाग्य घेऊन टाकावे. मग आपण गेहग्र करावी. त्यांच्या वाट्यांचे अन्न कधीही खाऊ नये. स्वतः वाटून मिळून भोजन केल्यास आपल्याला त्यांची पुण्य मिळते. देवी लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. वास्तुशास्त्र सुटलेल्या फाटलेल्या त्यामध्ये जेवण करे अशुभ मानले जाते. यामुळे आपल्याच दुर्गलाभ अंतर देखील करतो. त्यामुळे आपल्याला जेवता सुख दारिद्र्य प्रश्न करते. एखाद्या दिवशीच्या दिवशी कधी तमसी अंतरांचे सेवन करू नये. उत्तर दिशेला सुमुख करू नये. जेवण केल्यास समस्या आणि पूर्व दिशेला मुख करू नये. देवास प्रदेश मिळते. वास्तुशास्त्र एकादशी मांसाहार तसेच मद्यपान करू नये. सात्विक अंतरांचे सेवन करावे. जेवणाची नासाडी करू नये किंवा अंतरांच्या प्रयोग करू नये. वास्तुशास्त्र चुकीचे मानले जाते. म्हणूनच ताटात अन्न कधीही सोडू नये. उष्टे अन्न सोडल्यास घरामध्ये माता लक्ष्मी टिकून नाही. त्यामुळे तुम्हाला लागलेले तेवढेच अन्न घ्यावी आणि तेवढेच खावी. वाटेल तर हळूहळू थोडे थोडे घेऊन खाऊ शकता, परंतु ताटामध्ये उष्टे अन्न सोडू नका. किंवा काही लोकांना जेवण झाल्यावर की लगेच त्यांच्या ताटामध्ये हात धुतात. असे करणे चुकीचे आहे. हा माता लक्ष्मी अन्नपूर्णा आहे. त्यामुळे अन्नपूर्णा माता नाराज होतोय. आपले जेवण झाले तरीही इतर जेवणात उठल्याशिवाय आपण ताटावरून उठू नये. असे केल्याने तर आपल्या पिता नाराज होतात. आपल्या पितेदोष लागतो. जेवण झाले की ताटा हात धुणे हे वास्तुशास्त्रानुसार निषेधित मानले जाते. आपल्या योनीती जेवायची रक्षण होत नाही. म्हणूनच जेवण झाले की त्या थोडे पाणी टाकू ठेवा. हाता दुसऱ्याकडे ठेवावी. ताटा हात धुणे अन्नांच्या अपमान करासारखी आहे. म्हणून ही चुकी करू नये. जेवणाला सुरुवात करण्यापूर्वी ओम शांती ओम शांती या मंत्रांचा जप करावा. या मंत्रांची जप केल्याने सर्व देवतांचा आदर आपल्या मिळतो. हे सर्व खूप प्रसन्न होतो. सर्व देवी देवतांचे अन्न ज्ञान घेऊन मग जेवण करास सुरुवात करावी. आपल्याला मंत्र येत नाही नसेल तर जेवणाला सुरुवात करापूर्वी भगवंतांचे ध्यान करावे. सांगावे की हे भगवंता आहे, तुझ्या कृपेमुळे आज पोटभर जेवण मिळत आहे. सुरुवात करावी. यामुळे भगवंतांची कृपा आपल्यावरही हातरे आपल्या सुखी समृद्धी प्राप्त होतो आणि आपल्या समोर वाढलेले जेवण सुद्धा आपण अर्पण करू शकतो.